गोष्टीचे नाव आहे माकडाला अद्दल घडली. दिनकर काका सुतारकाम करून आपले कुटुंब चालवत. सुतारकामासाठी त्यांना पुरेशी जागा नसल्याने ते एका झाडाखालीच काम करत. त्या झाडावर एक माकड राहत होते. ते फारच खोडकर होते. दिनकर काका काम आटोपून जेवायला गेले की माकड खाली उतरून त्यांचे सामान इकडे तिकडे फेकून देई. कधी झाडावरची कच्ची फळे खाली फेकत असे. असे रोज रोज होऊ लागले. माकडाच्या त्रासाला दिनकर काका कंटाळले होते. देवा, माकडाला सुबुद्धी दे अशी प्रार्थना करण्याशिवाय ते काहीच करू शकत नव्हते. शेवटी देवाला त्यांची दया आली. काकांनी एक लाकडाचा ओंडका मध्यभागी कापायला घेतला होता. मध्यापर्यंत कापून झाल्यानंतर त्याचे दोन भाग करण्यासाठी मध्ये खुंटी अडकवून ठेवली. दुपार झाल्यामुळे जेवून आल्यावर पुढचं काम करून असं म्हणून ते घरी गेले. झाडाखाली कोणी नाही असे पाहून माकड खाली उतरले आणि इकडे तिकडे उड्या मारू लागले. काकांच्या हत्यारांशी खेळू लागले. त्याचं लक्ष अर्धवट कापलेल्या ओंडक्याकडे गेले. ओंडक्यावर बसून माकडाने फटीत अडकवलेली पाचर हलवून हलवून काढून टाकली. परंतु ओंडक्याच्या फटीत त्याचे शेपूट अडकल्याचे त्याच्या काही लक्षात आले नाही. पाचर निघून गेल्यामुळे त्याची शेपूट चिमटीत पकडल्यासारखी झाली होती. माकड मोठमोठ्याने ओरडू लागले. तेवढ्यात दिनकर काका जेवून आले. त्यांनी पुन्हा पाचर मारून माकडाची शेपूट अलगद सोडवली. आता मात्र माकडाला चांगलीच अद्दल घडली. त्यामुळे दिनकर काकांना त्रास द्यायला ते पुन्हा खाली आलेच नाही.